पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन टेकलेली आहे. तुमच्याकडे फक्त एक संधी आहे पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होण्याची. आणि जर खरंच तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर आजपासून अभ्यासाला सुरुवात करा. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप अभ्यासक्रम, म्हणजेच बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारे लवकरात लवकर पोहोचू शकता. म्हणजेच काय मित्रांनो, की शून्य मार्कांपासून ते नव्वद मार्कांपर्यंत तुम्ही काही दिवसातच स्मार्ट प्रकारे अभ्यास करून कोणत्या प्रकारे पोहोचू शकता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आणि हो, याचा जर तुम्हाला फायदा झाला नाही आणि तुमचा जर एकही मिनिटं वाया गेला तर हे बघा, स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, माझा पर्सनल नंबर आहे, तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. तुमची टीम चोवीस तास तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. आम्हाला तुम्ही कधीही कॉल करा, तुमचा शंभर टक्के फायदा होईल. फक्त सांगितल्याप्रमाणे step by step basic to advance लेवलपर्यंत तुम्हाला कसं घेऊन जातो या व्हिडिओमध्ये बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही शून्य मार्कांपासून ते नव्वद प्लस म्हणजेच शून्य मार्कांपासून ते पोलीस होण्यापर्यंतचा कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त तुमचे मार्क कसे वाढवू शकता. आणि हो, त्याचबरोबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार म्हणजेच त्यामध्ये चालू घडामोडी या अपडेट झालेल्या असेल, ही यशाची गुरुकिल्ली म्हणजेच ह्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही अगदी मोफत कोणत्या प्रकारे मिळवू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अभ्यास कसा करायचा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणूनच मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही जर सुरुवातीलाच अवघड विषयामध्ये हात घातला तर तुम्हाला कंटाळा येईल आणि म्हणूनच बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत अभ्यास करत जा. म्हणजेच गणितापासून सुरुवात करा. लक्षात घ्या, गणिताचा फक्त दररोज दोन तासापर्यंत अभ्यास करा. म्हणजेच काय, गणित पन्नास मार्कांसाठी पडतं, दोन तासामध्ये कसं कव्हर होईल असं वाटत असेल मित्रांनो तुम्हाला. लक्षात घ्या, तुमच्याकडे जे असेल पुस्तक त्याच्यातील फक्त दोन तासापर्यंत अभ्यास करा आणि त्याच्यावर टॉपिक वाईज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. त्या कुठे मिळवायचा असाच प्रश्न असेल तुम्हाला, आता टेन्शन घेऊ नका, त्या सर्व काही आम्ही तुम्हाला अगदी मोफत देणार आहोत. एक रुपयासुद्धा तुमच्याकडून घेणार नाही. त्या टॉपिक वाईज सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर ॲडव्हान्स लेवलच्या प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्या कशा मिळवायच्या सांगणार आहे, पण अगोदर हे महत्त्वाची माहिती ऐका. लक्षात घ्या, सुरुवातीला तुम्हाला फक्त बेसिकपासून सुरुवात करायची आहे. म्हणजेच काय, संख्या, संख्यांचे प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे संपूर्ण संख्यांचे नियम, चिन्हांचे नियम, गुणाकाराचे नियम, भागाकाराचे नियम, हे संपूर्ण नियमांपासून सुरुवात करा. त्यावरती प्रश्नपत्रिका सोडवा. दिवसभर अभ्यास केला त्याच्यावरती संध्याकाळी प्रश्नपत्रिका सोडवा. लक्षात घ्या, गणिताचा तुम्ही जर संख्या धडा जर आज अभ्यासला त्यावरती संध्याकाळी प्रश्नपत्रिका सोडवा. डिजिटल स्वरूपाच्या आम्ही तुम्हाला अगदी मोफत देणार आहोत. टेन्शन घेऊ नका. बेसिकपासून सुरुवात करा, ॲडव्हान्स लेवलपर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, एकही रुपया खर्च न करता. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे मित्रांनो, जर एक गाडी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जात आहे तर ती तीन तासामध्ये किती किलोमीटर पोहोचेल? असं सोप्यापासून सुरुवात करा आणि ॲडव्हान्सपर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. त्याचा पुढील विषय म्हणजे मित्रांनो बुद्धिमत्ता. बेसिकपासून सुरुवात करा, म्हणजेच काय, ओळख पटणे, नातेसंबंध, आकृत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घड्याळावरील प्रश्न. लक्षात घ्या मित्रांनो, उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं म्हणजे रामूचे काका रामूला म्हणाले, तुझ्या मामाची मुलगी तुझ्या आईची बहीण लागते, तर तुझ्या मामाच्या मुलीच्या मुलाला किती भाऊ आहेत? डोक्यात घुसलं ना? नाही घुसलं ना? लक्षात घ्या. म्हणूनच तुम्हाला सांगतो, गणित बुद्धिमत्ता पन्नास मार्कांसाठी पडतं. सोपं नाही मित्रांनो पन्नासपैकी पन्नास मार्क घेणं. पण तुम्ही जर ॲडव्हान्स लेवलचा अभ्यास केला, स्मार्ट प्रकारे अभ्यास केला, तर कोणाचा बापसुद्धा तुम्हाला पन्नासपैकी पन्नास घेऊन येण्यापासून थांबवू शकत नाही. म्हणूनच काय करायचं, तुम्हाला अगोदर आपला ठरवलेला अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, टॉपिक वाईजच करायचं आहे, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत. आणि त्यावरती अभ्यास झाल्यानंतर लगेच डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला आकृत्यासुद्धा दिलेल्या असतील. आणि हो, ह्या सर्व काही आम्ही तुम्हाला अगदी मोफत देत असतो मित्रांनो. तुम्हाला एक रुपयासुद्धा लागणार नाही यात, इथे तुम्हाला सर्व काही मोफत मिळणार आहे. तर हे कसं मिळवायचं लवकरच सांगणार आहे. तोपर्यंत बघूया आपण पुढचा अत्यंत महत्त्वाचा विषय, मराठी व्याकरण. पंचवीस मार्क. दिसायला सोपा आणि वाटायला सुद्धा सोपा, पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सगळ्यात जास्त मार्क कापणारा विषय. लक्षात घ्या, आपल्याला असं वाटतं की मराठी व्याकरण अतिशय सोपा विषय आहे, पण मित्रांनो नियम, चिन्ह आणि कोमा, मात्रा याच्यामध्ये तुम्ही अटकून जातात आणि सगळ्यात जास्त मार्क तुमचे याच्यामध्ये कट होतात. म्हणूनच काय मित्रांनो, एक शॉर्टकट ट्रिक लक्षात ठेवा, म्हणजेच काय, कारणे आणि परिणाम. जर पाऊस पडला तर जमीन ओलसर होईल, म्हणजेच कारण आणि त्यावर घडणारा परिणाम. सगळ्यात सोपी पद्धत सांगायची म्हटली म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही बेसिकपासून अभ्यास केला तर तुम्ही ॲडव्हान्स लेवलपर्यंत आरामशीर पोहोचू शकता. सोप्या सोप्या ट्रिक्स आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पुस्तक वाचा, तुमच्याकडे आहे ते पुस्तक वाचा. मी तुम्हाला सांगणार नाही की हेच तुम्ही पुस्तक वाचा. तुम्हाला जर वाट पाहिजे असेल, तुम्हाला जर सांगाय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला आवश्यक रिप्लाय करीन. पण तुम्हाला असं वाटायला नको की मी एखादी पुस्तकाचं प्रमोशन करत आहे. म्हणूनच मित्रांनो, तुमच्याकडे आहे ते पुस्तक वाचा.
पण बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत वाचा. आणि हो, वाचून झाल्यानंतर त्यावरील डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवा. म्हणजेच काय मित्रांनो, तुमच्या नजरेसमोरूनही जाईल आणि तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा बसेल. आणि हो, तुमच्या बुद्धीला चालना मिळेल. त्या टॉपिकवरती कशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकता हे तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिकेमध्ये समजू शकतं. कोणताही धडा वाचा, काहीही वाचा, तुम्हाला वाटेल ते विषय वाचा, पण त्यावरती अवश्य प्रश्नपत्रिका सोडवा. हे संपूर्ण काही तुम्हाला अगदी मोफत देत असतो आम्ही, तुमच्याकडून एक रुपयासुद्धा घेत नसतो. सर्व काही अगदी मोफत आहे मित्रांनो. चला तर मग वेळ न घालवता पुढचा विषय बघूयात. सामान्य ज्ञान, त्यालाच आपण जी के असं म्हणत असतो. सरासरी पेपरमध्ये पंचवीस ते तीस मार्कांसाठी हा विषय येत असतो किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर मार्कांसाठी सुद्धा या विषयावरती प्रश्न विचारले जातात. पण हे कसं लक्षात ठेवायचं, स्मार्ट प्रकारे अभ्यास कसा करायचा लक्षात घ्या. तुम्हाला जर प्रश्न विचारला गेला की भारताचे केंद्रीय पर्यावरण मंत्री कोण आहेत, तर तुम्ही कन्फ्यूज होणार ना, सर्वच जण कन्फ्यूज होत असतात. तुम्ही हे वाचलेलं असतं पण तुम्हाला लक्षात राहत नाही. आणि हो, ऑप्शन पाहिल्यानंतर तर तुम्ही अजून कन्फ्यूज होत असतात, कारण ऑप्शनसुद्धा तसेच टाकलेले असतात त्यांनी. तर याच्या मागे अभ्यास करण्याची एक शॉर्टकट पद्धत सांगतो मित्रांनो. म्हणूनच काय मित्रांनो, संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळ तुम्ही कोणत्या प्रकारे लक्षात ठेवू शकता हे बघा. स्ट्रिक्ट सांगतो आता कशा प्रकारे अभ्यास करू शकतो तुम्ही. तर भारताच्या राष्ट्रपतींनी भारताच्या पंतप्रधानांना भरपूरसे मेसेज पाठवले आणि याच मेसेजवरची शॉर्टकट छोटीशी गोष्ट म्हणजेच केंद्रीय मंत्रिमंडळ आणि राज्य मंत्रिमंडळ हे संपूर्ण काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. काही क्षणातच तुमचं संपूर्ण जी के, तुम्ही जो टॉपिक पकडणार आहात त्या टॉपिकवरील प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या ते तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. हे सर्व काही तुम्हाला मोफत मिळणार आहे, तुमच्याकडून एक रुपयासुद्धा लागणार नाही. हे कसं लक्षात ठेवायचं, हे सर्व काही आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपमध्ये मिळत असतं. तुम्ही तो ग्रुपसुद्धा तुम्हाला आम्ही जॉईन करून देऊ. ही परीक्षा फक्त एक संधी नाही तर तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. आज तुम्ही अभ्यास केला, आज तुम्ही मेहनत केली, तर उद्या काही दिवसातच तुम्ही महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्दीमध्ये असाल. आणि हो, अख्खं गाव तुमच्या यशाचा जल्लोष साजरा करेल. आणि हो, आमची सुद्धा एवढीच इच्छा आहे की हा सोन्याचे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच यावा. म्हणूनच काय मित्रांनो, होतकरू आणि मेहनती विद्यार्थ्यांकरिता डिजिटल पोलीस भरती ग्रुप खास तुमच्यासाठी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अपडेट माहितीनुसार, म्हणजेच काय त्यामध्ये चालू घडामोडी अपडेट झालेले असतील. त्या काळी जर गणित खूप सोपं असेल तर आम्ही त्यामध्ये ते गणित काढून खूप कठीण गणित, म्हणजेच काय आजच्या कॉम्पिटिशनच्या ही लेवलनुसार आम्ही त्यामध्ये योग्य तो बदल केलेला आहे आणि हे सर्व काही आम्ही तुम्हाला अगदी मोफत देणार आहोत. तुम्हाला एक रुपयासुद्धा लागणार नाही. यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करायची आहे आणि हो, लगेच ती प्रोसेस करायची आहे, कारण दररोज हजारो विद्यार्थी ग्रुपला जॉईन होत आहेत. तुम्ही वेळ करू नका, लगेच सांगितलेली प्रोसेस पूर्ण करा. काय करायचं आहे तुम्हाला, ध्यान देऊ नका. हे बघा, Digital Police Bharti ग्रुप जे तुम्ही आता पाहत आहात तेच चॅनल लक्षात घ्या. Digital Police Bharti ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरवरती लगेच शेअर करायचा आहे. तो स्क्रीनशॉट तुम्ही शेअर करा, तुमचं व्हेरिफिकेशन होणार, तुमचा I P address आमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुमची नोंदणी होणार आणि काही क्षणातच तुम्हाला पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल. आणि हो, मुलांचे ग्रुप वेगळे आणि मुलींचे ग्रुप वेगळे आहेत, म्हणून तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही होणार. Digital Police Bharti ग्रुप सदैव तुमच्या पाठीशी आहे. म्हणजेच काय, तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आम्ही शंभर टक्के सक्सेसफुल करून दाखवू. फक्त तुमच्यामध्ये जिद्द असली पाहिजे, मेहनत करण्याची ताकद असली पाहिजे आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला लढता आलं पाहिजे. फक्त तुम्हाला एक क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट आपल्या ग्रुपमध्ये पोहोचणार. काय करायचं आहे पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या. Digital Police Bharti ग्रुप या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जॉईन करण्यात येईल. खूप फास्ट प्रोसेस आहे, काहीच क्षणाचा वेळ आहे आणि लगेच तुम्ही आमच्याशी जोडल्या जाणार. वेळ न घालवता लगेच प्रोसेस करा. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.